हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीमध्ये. माझ्यासोबत सध्या सिद्धार्थ आहे आणि सिद्धार्थचा ओले आले हा नवीन चित्रपट आला आहे. सिद्धार्थ, काल रिलीज झाला आहे, अप्रतिम प्रतिसाद आहे. सध्या काय भावना आहेत?
अरे, भावना म्हणजे मला काय बोलावं काय नाही असं होतंय. झिम्मा 2 झाला, त्याला सुपिरियर रिस्पॉन्स आला, तो अजूनही स्क्रीन्समध्ये, थिएटर्समध्ये चालू आहे. त्याच्या बरोबरीनं आता ओले आले आलेला आहे आणि त्यालाही कडक रिस्पॉन्स मिळतोय. छानच वाटतंय यार, एखाद्या कुठल्याही ऍक्टरच्या नशिबात असं काहीतरी येणं हे फार फार महत्वाचं आहे आणि मला फार भारी वाटतंय, थँकफुल वाटतंय ऑडियन्सेसच्या बाबतीत आणि छान प्रेम, खूप प्रेम वाटतंय.
एकंदरीत मला सायलीचं आणि तुझं बॉन्डिंग माहिती आहे किती छान आहे, कारण की झिम्मा 2 मध्ये आम्ही बघितलं आहे. पण मला विचारायचं की नानांचं आणि तुझं बॉन्डिंग कसं आहे?
अरे, ते बॉन्डिंग ते घडवतात पूर्ण वेळेला आणि ते ना ते खरं तर बापलेकासारखंच बॉन्डिंग आहे, कारण नाना सर प्रेम करतात तेव्हा बापासारखंच प्रेम करतात, चिडतात तेव्हा बापासारखेच चिडतात आणि काळजी म्हणजे ते सगळं ना काळजीपोटी असतं की आपल्या चांगल्यासाठी ते आपल्याला चांगलं सांगतात, आपल्या चांगल्यासाठी ते रागवतात. आणि
एखादा किस्सा आठवतो तुला जेव्हा नानांनी रागवलं असेल
रागवलं असेल, ते असे रागवलं असेल म्हणजे असे सगळ्यांसमोर असं नाही रागवणार ते, असे हे म्हणजे माझी सीन्स करायची पद्धत अशी, मी वाक्य पाठ करत नाही, माझं पाठांतरासारखं नाहीये, मी ते वाक्यांचा सगळा सारांश लक्षात ठेवतो आणि मग त्याप्रमाणे डायलॉग डिलिव्हरी होते.
किंवा प्रेमाने होऊन जायला असेल?
आणि त्यांना ते एक दोन वेळेला नाही आवडले, तू पाठ का नाही करत? म्हणलं सर मला अर्थ लक्षात राहिला की डायलॉग अख्खा लक्षात राहतो. नाही नाही, पाठ करायला पाहिजे, पाठ करायला पाहिजे. म्हणलं ओके, मग मी करतो. मग नंतर ते म्हणाले सॉरी तुला बोललो, पण मला उगाच तुझं वाईट होऊ नये एवढीच माझी इच्छा असते. म्हणलं नाही नाही, बरोबर. तर असे काही प्रसंग आहेत, भरपूर आहेत.
कमाल आहे. आणि पिक्चर आता मी बघणार आहे, त्यानंतर पब्लिक रिव्ह्यू पण आपण करणार आहोत. कमाल दिसतोय तू आज. मला सांग की काय ड्रेसिंग टिप्स तू फॉलो करतो आणि कसं तू ड्रेसिंग करतो यायच्या आधी?
ड्रेसिंग टिप्स एवढेच करतो फॉलो, फार झँकी पँकी करायला जाऊ नका, ज्याच्यात कम्फर्टेबल आहात ते कपडे घाला आणि कधी एकदाचे बदलतोय असं वाटायला नको, <laughs> नाहीतर असं अनेकदा होतं. सो मी कम्फर्ट जास्त फॉलो करतो आणि that's it.
Release झालाय चित्रपट, मी तर बघणारच आहे, पण प्रेक्षकांना काय अपील करशील चित्रपटासाठी?
अपील एवढंच करेन की तुम्ही सगळी आपली मराठी प्रेक्षक मंडळी जेव्हा प्रेम करायचं ठरवता तेव्हा अनकंडिशनल करता आणि जेव्हा एखादा सिनेमा किंवा त्यातली काही पात्र डोक्यावर उचलता तेव्हा ते खरंच तुम्हाला आवडली आहेत म्हणून तुम्ही ती उचलता. मी हे नक्की तुम्हाला सांगेन की हा सिनेमा तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही हा सिनेमा, यातली सगळी पात्र, याचं संगीत हे तुम्ही डोक्यावर उचलाल. जरा जरी काही काही कमी जास्त वाटत असेल तर प्लीज आम्हाला सांगा. पुढच्या वेळेला नक्की आम्ही आणखी चांगला सिनेमा आणू, पण हा सिनेमा तुम्हाला आवडेल हे मी गॅरंटीने सांगतो.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी Times of Democracy TOD Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.